जर त्याला वेट आहे तर त्याचा रिस्पेक्ट करायला शिका. खांद्यावर हात. रिस्पेक्ट करायला शिका. आपण म्हणतो ना एखाद्याचं वेट जास्त, याचं वजन खूप आहे, त्याला रिस्पेक्ट देतो ना आपण. याला वजन आहे ना, याला रिस्पेक्ट करायचं. याचं कारण काय की त्याच्याशी मस्ती करायची नाही, त्याच्याशी खेळायचं अजिबात नाही, नाहीतर तो तुम्हाला कायमचा घरी बसवेल, एवढी त्याच्यात ताकद आहे. झालेल्या अशा गोष्टी इथून मागे म्हणून सांगतोय. तर त्याला पहिली गोष्ट रिस्पेक्ट करायला शिकायचं. दुसरी गोष्ट रिस्पेक्ट म्हणजे काय की आता त्याला वजन आहे ना, उचलण्यापासून मी तुम्हाला बेसिक गोष्टी सांगतोय. उचलताना याला वेट आहे म्हणून आपल्याला पहिले गुडघ्यातून खाली वाकायचंय आणि गुडघे वाकवून मग उचलायचंय. ताकद कुठली लागेल? पायाची, थाईची ताकद लागेल. नाहीतर मुलींच्या बाबतीत बऱ्याच वेळा असं होतं, आपण असा गोळा उचलला की सगळं प्रेशर कुठे येणार? कमरेवरती प्रेशर येईल आणि काही दिवसांनी तुम्हाला ते दुखायला सुरुवात होईल, पण रिझनच समजणार नाही, मी त्या कमरेचं काहीच करत नाही, मग कसं काय दुखतंय. पहिली गोष्ट उचलण्यापासून गुडघे वाकवले, आपल्याबरोबर दोन्ही पायांच्या सेंटरला तो असला पाहिजे. वाकवले आणि उचलताना असाच उचलायचा आहे आणि दोन्ही हातात पकडायचा आहे. पहिल्याच दिवशी एका हातात उचलण्याचा प्रयत्न करू नका आणि हातात जेव्हा ठेवाल, बॉडीच्या जेवढं जवळ ठेवाल तेवढा तो सेफ आहे. इकडे ठेवला तर कधी पण सटकू शकतो आणि आपल्या अंगठ्याची साईज 4 पट वाढवू शकतो. होतो ना असं पायावर पडून, म्हणून इंजुरी आपल्याला होणार नाही याचीच काळजी घ्यायची. दुसरी गोष्ट उचलल्यानंतर आता हे शिकण्याच्या खूप गोष्टी त्याच्या, आपण आता स्किल पार्टकडे नाही जाते. सगळ्यात पहिली गोष्ट याची आणि आपली ओळख होणं गरजेचं आहे. ओळख म्हणजे काय, त्याला आपल्याशी इतकं फॅमिलियर करायचं की आपल्याला त्यानंतर एक काहीतरी खेळण्यासारखं वाटलं पाहिजे, म्हणजे न बघता पण आपण त्याला हँडल करू शकलो पाहिजे. क्रिकेट खेळले आहेत ना मुलं इकडे, आपल्याला बॉल फेकताना किंवा कॅच घेताना खूप वेळा बघायची गरज पडते का त्याला? आपण सोफ्यावर बसल्या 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 पण इकडे तिकडे फेकत असतो, या हातातून त्या हातात, त्या हातातून. का बरं असं होतं की आपण त्याची खूप सवय केलेली असते, तेवढं फॅमिलियर आपल्याला या गोळ्यासोबत व्हायचं. तुम्ही जेवढं त्याच्यासोबत लवकर फ्रेंडशिप कराल तेवढा तो तुम्हाला सपोर्ट करेल. जेवढा तुम्ही त्याच्याशी फॅमिलियर व्हाल, काही दिवसांनी हे वेट तुम्हाला काहीच वाटणार नाही, खेळण्यासारखं वाटेल, जसं आपण टेनिस बॉल येतो. आता तुम्हाला पहिला हा वीक पूर्ण येणारा जो वीक आहे, पूर्ण वीक आपल्याला फक्त त्याच्या एक्सरसाइजेस करायचे आहे. फेकण्याची घाई अजिबात करायची नाही आहे. जर आपण स्टेप बाय स्टेप गेलो तर आउट ऑफ होण्याचे चान्सेस आपले 99% आहे. पहिल्याच दिवशी गोळे ताकदीने फेकायला लागलो तर उपयोग नाही आहे. कुठली पण गोष्ट बेसिक पासून शिकलो तर उपयोग आहे ना. लँग्वेज आपण डायरेक्ट शिकलो का बोलायला? इंग्लिश अल्फाबेट पहिले शिकलो, पण गोळ्याचं असं समजा की अल्फाबेट आहे. जर तुम्हाला तोडकं मोडकं इंग्लिश शिकायचं असेल तर मग पहिल्याच दिवशी फेकायला सुरुवात करा. तोडकं मोडकं नाही शिकायचं आपल्याला, प्रॉपर शिकायचं आहे. म्हणून पहिली गोष्ट आता याला काही एक्सरसाइजेस मी तुम्हाला सांगणार आहे. पहिला रूल आला लक्षात, उचलला दोन्ही हातांमध्ये. याला काही एक्सरसाइजेस आहेत. आता 8 फिगर, पायामध्ये अंतर घ्यायचं, 8 फिगर लक्षात राहील ना exercises. Up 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 up, ह्या हाताने ताकद लावली, या हातात पास केला, या हाताने परत इकडून घेतला, इकडे पास केला. ही झाली पहिली एक्सरसाइज. याला आपल्याला खेळण्यासाठी, हाताळण्यासाठी, खेळणं म्हणण्यापेक्षा पहिली झाली. दुसरी, याला आपल्याला बॉडी सोबत राऊंड करायचं आहे. आता हे न बघता कधी जमेल? जेव्हा प्रॅक्टिस होईल तेव्हा. सुरुवातीला काय करा, बघा इकडे बघा, पास करा. 10 टाइम्स, 10 टाइम्स रिव्हर्स. उजव्या बाजूने डावीकडे आणि डावीकडून उजव्या बाजूकडे. दुसरी एक्सरसाइज. तिसरी फक्त इकडे शफल, याला जगलिंग म्हणतात. जगल, राईटने पुश केला लेफ्टकडे, लेफ्टने पुश केला राईटकडे. किती झाल्या? 3 एक्सरसाइज. पहिल्यापासून परत सांगतो. 8 फिगर टर्न, बॉडीला 10 वेळा उजवीकडून, 10 वेळा डावीकडून. तिसरं जगल. आता हे करत असताना नेहमी सूर्याच्या अपोजिट तुमचा फेस असलं पाहिजे. काय कारण? इकडे जर डोळ्यावर सूर्य आला आणि डोळे बंद केले आणि गोळा फेकला, मग पायावर पडेल, डोक्यावर पडेल. उलट फेस केलं की मग सोपं जाईल तुम्हाला. पहिले फक्त या 3 एक्सरसाइज करायच्या आहे, याच्या पुढे कोणीच जाणार नाही. या 3 जर प्रॉपर झाल्या तर मी पुढच्या 3 लगेच तुम्हाला सांगतो. क्लिअर? एवढंच करायचं. आपल्या आपल्या ग्रुपमध्ये, तुमचा ग्रुप एकदम त्या कोपऱ्यात, एकेकीला चान्स द्यायचा. तुमचा झाला की आपल्याला दुसरीकडे, तुमचा त्या कोपऱ्यात, दुसरा, तिसरा तिकडे, चौथा इथेच थांबा, पाचवा इकडे कुठेतरी या. मुली इकडे, मुलं तसेच दूर दूर होऊन जा आपल्या आपल्या ग्रुपमध्ये.